आणि आता बातमी आहे सांगलीतून. शाळेत शिक्षक चक्क बैलगाडीतून आले. तर सांगलीच्या शाळेतील हा अनोखा प्रकार, तर वेशभूषा स्पर्धेसाठी खास शेतकरी पेहराव त्यांनी केलेला पाहायला मिळाला. आपण शिक्षक शाळेत नेहमी दुचाकी चारचाकीमधून येताना पाहतो, पण शिक्षक शाळेत बैलगाडीतून आले असे म्हटल्यावर तुम्हालाही आश्चर्य वाटेल, कारण सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील एका शाळेत शेतकरी वेशात शिक्षक सुधीर बंडगर यांनी चक्क बैलगाडीतून शेतकरी वेशात प्रवेश केलाय. सर्व विद्यार्थी, शिक्षक तसेच ग्रामस्थांच्या भुवयाही उंचावल्यात. गांधी सेवाधाम विद्यालयामध्ये वेशभूषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये शिक्षक सुधीर बंडगर यांनी पारंपरिक वेशभूषा करत चक्क बैलगाडीमधून कार्यक्रम स्थळ गाठलाय. सजवलेली बैलगाडी आणि बैल हे या कार्यक्रमाचं लक्ष वेधून घेत आहेत.